तर बोल ना जरा.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आमची रॅली आहे अ, सोनाला, खानव, अ, दहेडा, त्याच्यानंतर हे कुठलं गाव आहे, असरविरा हे ठिकाणी आणि कांदळवाडी, महालक्ष्मी आणि रायतडी गंजाड हे ठिकाणी असं आम्ही दौरा आहे.
असरविरा, कांदरवाडी, धानोरी, धानोरी.
आणि पप्पन दादा सुद्धा आहे गाडीमध्ये बसलेले आहेत आणि खूप आमचा दौरा आणि खूप गाड्या सुद्धा बघू शकतो इथून अ, तुम्हाला गाड्याचा दौरा आणि हे प- पप्पलची गाडी दादांची आमची आणि खूप चांगल्या पद्धतीने आमचा प्रचार चालला आहे. आणि अ, मसालचा बटन तीन नंबरला आहे मित्रांनो, नक्कीच ते दाबून आणि पेटवायचं आहे आणि आपले पप्पल दादांना विजय करून आणायचे आहे असं मी तुम्हाला जाहीर आव्हान सांगतो आणि आपले नक्कीच जिंकणं जिंकायचेच आहे असं तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो. आणि जय हिंद, जय आदिवासी.
आ, थोडीशी आपल्या सरपंच साहेबांना माहिती घेऊ. आपले सरपंच साहेब बोला जरा.
दादा पप्पलची विषय काय बोला,
सर नमस्कार.
आपली निशाणी काय
आपली निशाणी मशाल आहे. आपल्या महाविकास आघाडीचा एकच लोकप्रिय उमेदवार म्हणजे जयेंद्र किसन दुबळा यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा.
आपल्या दादाकडून थोडीशी माहिती घेऊ.
या भागाचे तरुण तडफदार उमेदवार आणि अतिग्रामीण भागामध्ये आज खेडोपाड्या घर भेटी देत असताना आजचे आपले उमेदवार आहेत ते तरुण आहेत. या जिल्ह्याची परिस्थिती त्यांना माहिती आहे आणि या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांची निशाणे आहे, अं, नाव आहे जयेंद्रजी दुबळा आणि त्यांची निशाणे आहे महाविकास आघाडीची मशाल आणि मशाल समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आम्ही या भागातून विजयी करू.
तर मित्रांनो, आपल्याला जी शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, ही कशी टिकून ठेवायची आहे याच्यासाठी आपण आज फिरतो सर्व एकत्रच. आपल्या समोर साहेब आहेत, शैलेश कडमोडा साहेब आणि विसुदादा गुहे साहेब आहेत. आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण या ठिकाणी आपले उमेदवार बस बसलेलेच आहे, जयेंद्र दुबळा साहेब. तर बघू आता मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि वेसू दादाची खूपच आम्ही मेहनत तर घ्या लावलेली आहे त्यांच्यासाठी.
मेहनत घेतो बेरात्री एनी टाइम आम्ही रात्रीचे दोन तीन वाजू एवढं आम्ही फिरत आहे आणि नक्कीच आमचा विजय होणार आहे.
<laughs> रात्री पण फिरतो. आणि तर बघा आमचे उमेदवार साहेब आहेत. उमेदवार साहेब, उमेदवार साहेब, तर
नमस्कार नमस्कार.
उमेदवार साहेब बघितलं तुम्ही, आम्ही खूप मेहनत त्यांच्यासाठी करतो मित्रांनो. आणि आता विसू दादा,
आमचे प्रकाश दादा सुद्धा साधनेचे अ, गावामधला आणि खूप चांगल्या पद्धतीने मदत करतो आणि दरवर्षी त्यांची सहकारी असतात आणि या वर्षी सुद्धा खूप त्यांची मेहनत आहे. ते दादा दोन शब्द तुम्ही सांगा.
आता बस तुम्ही बोलता तेवढा बस.
चला चला बाय मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला पाहायला भेटणार.